जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम वीर वॉरियर्स या यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून समोरील जे काही व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन आपणास येत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही थंबनेलला ज्याप्रमाणे बघितलं आहे, ठीक आहे, की वनरक्षक भरती संदर्भात काहीतरी नवीन अपडेट आहे, ठीक आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानुसार बघा इथं तुम्ही जे काही हेडिंगला आहे त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, 1256 वनरक्षकांची भरती होणार आहे, ठीक आहे, होणार भरती, ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही मेन पॉईंट ते आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदाच्या भरतीसाठी प्रतीक्षा संपली असून, ठीक आहे, 1256 वनरक्षकाची भरती जी आहे प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. जे सर्वोच्च न्यायालयाने जे काही विद्यार्थी मित्रांनो जे आव्हानामुळे जे काही रखडलेली पदभरती होती, ठीक आहे, तर अनुसूचित क्षेत्र जे पेसा वगळून करण्यात येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा की वन विभागाकडून एकूण 2138 वनरक्षक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र विद्यार्थी मित्रांनो, या पदांसाठी 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्टमध्ये 2023 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने TCSनं जे काही परीक्षा घेण्यात आलेली होती, ठीक आहे. मात्र विद्यार्थी मित्रांनो, जे काही पेसा शासकीय पदभरती प्रक्रियेस सर्वोच्च न्यायालयानं आव्हान देण्यात आलेलं होतं, ठीक आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वच पदभरती प्रक्रिया बाधित झाली होती, ठीक आहे. त्यामुळं तर या विद्यार्थी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अनुसूचित क्षेत्रा पेसा सोडून उर्वरित 1256 वनरक्षक पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ठीक आहे. या निर्णयामुळे वनरक्षक पदभरतीचे प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 2,71,000 पात्र उमेदवारांची होणार चाचणी, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही 2,71,000 जे काही पात्र उमेदवार आहे, ठीक आहे, त्यांची जे काही शारीरिक चाचणी आहे ती होणार आहे, ठीक आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, ऑगस्ट महिन्यात जी काही झालेली वनरक्षक भरती आहे, ठीक आहे, तर 3,95,768 परीक्षार्थींनी ऑनलाईन परीक्षा दिली होती, ठीक आहे. त्यातील विद्यार्थी मित्रांनो, 2,71,838 परीक्षार्थींनी 45%पेक्षा अधिक गुण प्राप्त करून पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरलेले आहे. आता TCS IONकडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी, शारीरिक चाचणी, धाव चाचणी इत्यादी टप्पे पार पाडले जातील. ऑनलाईन परीक्षा आणि प्रत्यक्ष धाव चाचणी यांचे गुण एकत्र करून नवीन गुणवत्ता यादी तयार केली जाईल, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं बघा एक महत्त्वपूर्ण आहे, ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही महत्त्वपूर्ण आहे बघा, 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. जे काही विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर का वनरक्षकामध्ये जर का चांगले मार्क्स असेल, ठीक आहे, तर 45%पेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स असतील तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानंतर उमेदवार संख्येनुसार 15 ते 44 दिवस या काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, ठीक आहे. Thank you.